हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर एक लाईक जरूर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. बघू शकता इथं आम्ही आधार के केंद्रात आलेलो आहे अन्वीचा आधार कार्ड काढायला. तर बराच वेळ होतो इथं आम्ही अन्वीचा आधार कार्ड काढायसाठी थांबलो होतो. खूप गर्दी होती आधार कार्ड काढायला. बघू शकता इथं तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि शेवटी निघालंच नाही ते आधार कार्ड. त्यांना मी नॉर्मल दाखला घेऊन गेले होते, त्यांना क्यू आर स्कॅनचा दाखला लागत होता, त्यामुळे ते बसलं बसलो आणि नंतर सांगितलं त्या मॅडमनी दाखला बघून की क्यू आर स्कॅनचा दाखला काढायला पाहिजे म्हणून. बघू शकता आधार कार्ड काढायला वेळ लागणार म्हणून अन्वीसाठी भरपूर खाऊ घेतला होता, दोन प्रकारचे आणि चॉकलेट केक आणि बिस्किट दोन प्रकारची क्रॅकजॅकची, एवढा खाऊ घेतला होता तिला. इकडून तिकडून पळत होती ती, खूप दंगा करत होती. हा दुसरा दिवस आहे. मी कोल्हापूरला जाऊन आलेली होते या दिवशी, दाखला काढून आण आणायचा होता म्हणून, आणि काही खरेदी केलेली होती. बघू शकता इथं पाच प्रकारची फळं, फुलं, कापूर, तूप, सुपारी आणि काळे तीळ असे आणलेले आहेत आणि पेरू आणलेले आहेत अन्वीसाठी. साहित्य आणलेलं आहे एवढं. चिप्स आणलेले आहेत अन्वीला खायला. अन्वीनं खायला सुद्धा सुरू केले. तर अशा प्रकारे एवढं सामान आणलेलं आहे मी, बघू शकता आता. हे सर्व सामान व्यवस्थित लावून ठेवते थाऱ्याला. नेव्हर माइंड स्पोर्ट्स क्लबतर्फे श्रींचा प्रसाद मिळाला आहे, बघू शकताय. दोन बुंदीचे लाडू आणि चिरमुऱ्याचे पाकिट मिळाले, बघू शकताय छोटंसं. फ्लॅटमधील सर्वांना प्रसाद वाटला आणि जे शिबिर होतं त्याचे रिपोर्ट्स पण वाटले, ज्यांनी ज्यांनी चेकअप करून घेतलं होतं त्यांना.
अन्वी आमची प्रसाद खाते बघा, लाडूचा प्रसाद खाते, बघू शकताय. कसा आहे छान लाडूचा प्रसाद कसा आहे.
हा दुसरा दिवस आहे श्राद्धाचा. या दिवशी आमच्या वडिलांचं श्राद्ध घातलं जातं, त्यासाठी भजी तळायचं काम चालू होतं. तर यासाठी बटाट्याच्या भजी तळल्या जात होत्या. याचवेळी आईची पूजा चालू होती आमच्या. मंत्र ऐकू येत असतील तुम्हाला. एकदम सोपी कृती आहे. डाळीचं पीठ घ्यायचं, त्यात थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ, ओवा घालायचा थोडा आणि बारीक बारीक बटाट्याचे स्लाईस करायचे, चिरून ठेवायचे पाण्यात, ते पाण्यात भिजवून ठेवायचे आणि पीठ भिजवायचं, घट्टच भिजवायचं पीठ, जास्त पातळ नाही भिजवायचं. आणि त्यात नंतर करायच्या वेळेला खायचा सोडा घालायचा थोडा. त्यानंतर एक बटाट्याची साई स्लाईस घेऊन त्यावर ते कोटिंग करायचं आहे डाळीच्या पिठात बुडवून. त्यानंतर भजी सोडून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी सगळा स्वयंपाक केला होता या दिवशी. तर अशा प्रकारे बटाट्याचे भजी तळायचं काम चालू होतं.
दोन्ही बाजूने चांगली भजी तळून घ्यायची आहेत.
तिकडं चपातीचं कणिकसुद्धा मळून ठेवलेलं होतं. आईनं तांदळाची खीर केली ती दुधातली. वरण भात लावला होता कुकरला. त्याच्या शिट्ट्या ऐकू येतच असतील तुम्हाला बॅकग्राऊंडला. तर अशा प्रकारे या दिवशी सगळा स्वयंपाक मी केला होता.
दोन्ही बाजूने चांगली भजी तळून घ्यायची आहेत. तळून झालेले आहेत. आता ते निघून काढून घेऊ. बघू शकता झालेली आहेत भजी.
आता दुसरी बॅच पण अशीच तळून घेते मी. तेल गरम करून घ्यायचं आणि त्यात हळूहळू भजी सोडून घ्यायच्यात आणि आलटून पलटून दोन्हीकडं एकसारख्या तळून घ्यायच्यात. बघू शकता इथं श्राद्धा दिवशी खूप गडबड गडबड झाली स्वयंपाकाची. म्हणजे भटजी आले होते त्यावेळी पूर्ण स्वयंपाक काय तयार नव्हता. तांदळाची खीर करायची होती, मसाले भात करायचा होता. खूप गडबड गडबड झाली आणि दहीभातसुद्धा करायचा होता जो श्राद्धाला लागतो ते तो. तरी एवढं सगळं राहिलं होतं काम त्या दिवशी, त्यामुळे खूप गडबड झाली. त्यामुळे जास्त शूट करता आलं नाही मला. थोडं शूट थोडंफार ते शूट घेतलेलं आहे मी सकाळी, कारण भटजी आले की लवकर खूप काम असतं त्यांना एका दिवशी, त्यामुळे सगळीकडे जायचं होतं त्यांना, त्यामुळे ते खूप गडबड करत होते. त्यामुळे सगळं काही शूट करणं जमलं नाही मला. बघू शकता इथं आमच्या वडिलांचा फोटो आहे, त्याला हार घातलेला आहे. समोर फळं ठेवलेली आहेत पाच प्रकारची, समई लावली आहे समई लावलेली आहे, उदबत्ती लावलेली आहे. तर अशा प्रकारे श्राद्ध आमच्या वडिलांचं पूर्ण झालेलं आहे. इथं हे दोन तीन वर्ष करतो आम्ही गेली. तर अशा प्रकारे श्राद्ध पूर्ण झालेलं आहे. बघू शकता इथं खाली काळे तीळ वगैरे सगळे पडलेले आहेत. भरपूर पाणी सांडलेलं आहे, ते पुसून घ्यायचं आहे आता सर्व. श्राद्ध व्यवस्थित पार पडलं याला महत्त्व आहे. दोघं भटजी होते, एक भटजी जेवले, दुसरे भटजी जेवले नाहीत, त्यामुळे जेवण व्यवस्थित झालं, भटजी तृप तृप्त झाले ते. एक भटजी जेवले नाहीत कारण त्यांना दुसऱ्यांच्या घरी आमंत्रण होतं, त्यामुळं तिथं जाणं जेवणं त्यांना महत्त्वाचं होतं, त्यामुळे इथं जेवले नाहीत आमच्या घरी ते. असो, इथं आमच्या घरी कावळे येत नाहीत म्हणून त्यांना नदीवर ठेवण्यासाठी नैवेद्य दिला आणि सवाष्णबाई पण मिळत नाहीत, त्यासाठी दोन्ही नैवेद्य त्यांना दिले. अशा प्रकारे त्यांनी ते नैवेद्य घेऊन गेले, नदीत टाकतो म्हणाले नदीवर. तर अशा प्रकारे होता आजचा श्राद्धाचा स्वयंपाक. दाखवते तुम्हाला मी काय काय स्वयंपाक होता तो. बघू शकता इथं तांदळाची खीर केलेली आहे, चवळीची उसळ मी केलेली आहे, बटाट्याची भजी पण मी केलेली आहे, चपाती पण मी केलेली आहे आणि आमसुलाची चटणी आंबट गोड ती पण मीच केलेली आहे. बघू शकता इथं वरण भात होता, मस्तपैकी. आणि आमटीसुद्धा केलेली होती तुरीच्या डाळीची, ती पण मीच केलेली होती. तर अशा प्रकारे श्राद्धाचा स्वयंपाक होता एकूण. तर अशा प्रकारे आमचं जेवण होतं श्राद्धाचं.
शाळेत सोडलं आणि येता येता दूध आणलं दीड लिटर आणि पॅन्ट शिवायला टाकली होती. ही पॅन्ट गिड्डी होती म्हणून या पॅन्टला लेस लावायला दिली होती. बघू शकता करून त्यांनी. आता घालून बघते व्यवस्थित बसते का गिड्डी होते परत म्हणून. चांगली तापली आहे, त्यात तेल घालायचं आहे. त्यात जिरे मोहरीची फोडणी टाकायची आहे. मोहरी चांगली मोहरीची फोडणी चांगली तडतडून घ्यायची आहे. कोणत्याही भाजीला जर चव चांगली यायची असेल तर फोडणी महत्त्वाची असते. फोडणी खमंग झाली तर सगळ्याच भाज्यांना चव येते. चांगली खमंग करून घ्यायची आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली पाहिजेत. मस्तपैकी खमंग फोडणी तडतडली आहे, बघू शकताय. आता त्यात कांदा आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित परतून घेऊन चांगलं. कोथिंबीर घातली की भाजीला चांगला कट येतो, म्हणून तेलातच कोथिंबीर टाकायची आहे, तेलातच टाकायची आहे, त्यामुळे भाजीला चांगला कट येतो. कांदा चांगलं परतून घेतलेला आहे. आता चवीनुसार मीठ, तुमची भाजी कितपत जास्त कमी जास्त आहे त्यानुसार पुन्हा एकदा हे मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि चांगला कांदा चांगला सोने सोनेरी कलरवर परतून घेऊ. चांगला परतला आहे, कांद्याला सोनेरी कलर आलेला आहे. आता त्यात वांग्याच्या फोडी घालून घेऊ. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एक ते दोन मिनिटे या वांग्याच्या फोडी तेलात चांगल्या परतून घेऊ, म्हणजे भाजीला खमंगपणा येतो. एक दोन मिनिटं तेलात परतून घेते या वांग्याच्या फोडी. एक ते दोन मिनिटं झाली आहेत आता. आता तिखट घालून घेऊ, कांदा लसूण मसाला. तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकताय, कितपत तुम्हाला तिखट कमी किंवा जास्त आवडतं त्यानुसार. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅस बारीकच आहे. आणि आता पाणी घालून घ्यायचं आहे यात. तुम्हाला कितपत भाजी पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार. बघू शकता इथं पाणी घातले मी. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता गूळ घालायचा चवीनुसार किंवा साखरही घालू शकताय. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. झाकण घालून झाकण घालून चांगली भाजी परतून घ्यायची आता बारीक गॅसवर. बघूया आता भाजी शिजलेली आहे का नाही.
अजून थोडी शिजायची आहे. शेंगदाण्याचं मोठं कूट घालून घेऊ. तुमच्या आवडीनुसार इथं तुम्ही कूट घालू शकताय किंवा तिळाचं कूटसुद्धा घालू शकताय. तीन चमचे इथं मी शेंगदाण्याचं जाडसर असं कूट घालून घेते, म्हणजे शेंगदाणे दाताखाली आले की चांगले वाटतात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. आणखीन थोडं पाणी घालू शकताय तुम्ही आवश्यकता वाटली तर. जरा आणखीन थोडं पाणी घालू घालते मी, कारण पाणी कमी आहे मुळात या भाजीत. आणि पुन्हा एकदा झाकण घालून पाच मिनटं शिजवून घेऊ. बरोबर पाच मिनटं झाले आहेत, उघडून बघूया वांग्याची भाजी शिजली आहे की नाही ते. टाकलाय लालसर असा कट आलेला आहे. मस्त अशी वांग्याची भाजी शिजलेली आहे. आता पडीवरूनच कळतं आपल्याला. मस्त वास येत आहे, सुगंध येत आहे भाजीचा. गॅस बंद करते आता या स्टेजला मी. बघू शकताय मस्त असा लालसर कट आले वांग्याच्या भाजीला. थंड झाल्यानंतर आणखीन थोडा दिसेल, गरम असल्यामुळे जास्त दिसत नाही एवढा कट. आजची ही वांग्याची भाजीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा. मला आवडली तर लाईक लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. झाकण घालून ठेवते आता.
बघू शकता इथं भाजी बऱ्यापैकी थंड झालेली आहे आता आणि भाजीला चांगला कट आलेला आहे.
बघितल्याबद्दल thank you. Thanks for watching. Bye bye.